कोंडवे गावचे निसर्ग सौंदर्य अजब गावातील ऋणानुबंध अजब आज शुक्रवारी सांगली जिल्ह्यातील स्वातंत्र्यसैनिकांची भूमी असलेल्या कुंडल गावातून एक तरुण निस्वार्थी निखळ शिवप्रेमी व्याख्याता अभिजित कोळी स्वराज्याच्या धन्याच्या राज्याभिषेकाला म्हणजे सहा जूनला पोहोचण्यासाठी पायी चालत चालत चालला होता आणि त्या छत्रपती प्रेमी युवकाच्या पदयात्रेचे स्वागत करण्याची पवित्र संधी आज कोंडवेकरांना मिळाली सर्व जाती धर्मातील सर्व धर्मसमभाव मानणारे कोंडवेकरांनी एकत्र येत छत्रपतींना मानाचा मुजरा करत छत्रपतीप्रेमी अभिजित कोळीचे व पदयात्रेचे स्वागत मोठ्या जल्लोषात केले कोंडवेकरांचे छत्रपतीवरील प्रेम आणि अभिजितचा सत्कार पाहून अभिजित पूर्ण भाराहून गेला कोंडवेकरांचा पाहुणचार स्वीकारून अभिजित रायगडाकडे रवाना झाला आणि एक वाक्य उच्चारून गेला कोंडवे गावाने माझ्या छत्रपतींच्या स्वराज्याच्या गावाला माझ्या डोळ्यासमोर उभे केले असेच असेल माझ्या छत्रपतींच्या स्वराज्यातील आदर्श गाव शिवराय या ठिकाणी स्वागत करताना सरपंच जमीर शेख लतीफभाई डांगे आरिफ खान शाहरुख शेख अजिमभाई शेख भाई शमशुद्दीन भाई आबेदीनभाई भाई, वाहिद काझी व इतर लोक उपस्थित होते कोळी या तरुणाने हा जो उपक्रम राबवलेला आहे समाजासाठी तो कुठल्याही एका समाजासाठी नसून प्रत्येकाने त्याची दखल घ्यावी असा तो स्तुत्य उपक्रम उपक्रम त्यांनी राबवलेला आहे या यंग मुलाचं मी कोंडवे ग्रामस्थ कोंडवे ग्रामपंचायत कोंडवे मुस्लिम जमात आणि कोंडव्याच्या प्रत्येक माझ्या नागरिकाकडून हार्दिक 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 यांचं स्वागत करतो आणि त्यांना त्यांच्या या कार्यक्रमात पुढे अशीच यश मिळवू आणि अशीच त्यांची पुढची जी काय त्यांची जी एक ध्येय आहे ती ध्येय त्यांनी पूर्ण करावं हो। अशी मी माझ्या ग्रामस्थातर्फे इच्छा व्यक्त करतो आणि त्यांचं फार फार वेलकम करतो थँक्यू जय शिवराय मित्रांनो खरं म्हणजे की आज इथं कोंडवे ह्या गावामध्ये मी पोचलेलो आहे खरं म्हणजे की सगळ्यांनी इतकं चांगलं माझं स्वागत करून मला प्रोत्साहन दिलं त्याबद्दल मी सर्वांशी पहिल्यांदा धन्यवाद व्यक्त करतो खरं म्हणजे की म्हणजे मला ह्यातून तुम्हाला एकच संदेश सांगायचा व्हिडिओच्या माध्यमातून की छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्या एका धर्माचे एका जातीचे किंवा एका पंथाचे नव्हते तर छत्रपती शिवाजी महाराज हे समाजातल्या प्रत्येक घटकाचे होते आणि म्हणून स्वराज्य म्हणायचे स्वराज्य म्हणजे जे स्वतःला वाटणारं राज्य म्हणजे स्वराज्य आणि आजकाल जे काही जाती जातीमध्ये ते निर्माण केला जातो किंवा काय तर त्याला छेद देण्यासाठीच मी कुंडल ते रायगड ती पदयात्रा सुरू केलेली आहे दोनशे पंचावन्न किलोमीटरची ते ह्यासाठी ही की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रसंग घडले पण समतेचा आणि सर्व जाती धर्म कोणताही न पाळणारा प्रसंग किंवा त्याला एक साक्ष असणारा प्रसंग म्हणजे स्वराज्याक्षेप सोहळा लढावरचा आहे लक्षात ठेवा त्या ठिकाणी हिंदू होते मुसलमान होते ख्रिश्चन होते इंग्रज होते सगळ्या प्रकारचे होते म्हणजे तिथं फक्त लढा हा राज्यासाठी होता त्या धर्मासाठी नव्हता हे तुम्ही आम्ही लक्षात घ्यावं तरुणांच्या मध्ये जागृत करण्यासाठी एवढ्याला पदयात्रा करतोय मला वाटतं की निश्चितच या जनजागृतीकरणातून फार नाही परंतु शंभरामध्ये एक जरी माणूस सुधारला गेला तरीसुद्धा मला वाटतं की तो प्रत्येक ठिकाणी जाऊन इतिहास पेरून खऱ्या अर्थानं सांगेल तिथं की छत्रपती शिवाजी महाराज कुठले जाती एका जातीचे एका धर्माचे एका पंथाचे नव्हते मला वाटतं आपण सगळ्यांनी शिवाजी महाराजांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा एवढीच या ठिकाणी आपल्या मी हा